आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू धर्मामध्ये अनेक उत्सवाला आणि परंपरेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मित्रांनो, आपल्या सनातन धर्मामध्ये कुंभमेळ्याला विशेष असं महत्त्व आहे. आता आपण पाहतात, 12 वर्षातून एकदा येणारा कुंभमेळा हा सगळ्यांच्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. आता सध्या प्रयागराज या ठिकाणी चालू असलेला महाकुंभमेळा जवळपास 144 वर्षानं हा कुंभमेळ्याचा योग जुळून आलेला आहे. आणि हा कुंभमेळा अनुभवण्यासाठी देश विदेशातली, परदेशातली, सर्व जगातून, भारतभरातून, जगभरातून लोक त्या ठिकाणी जात आहेत आणि त्या त्रिवेणी संगमाच्या स्नानाचा आनंद घेत आहेत आणि त्या ईश्वराच्या कृपेसाठी पात्र ठरत आहेत. तर मित्रांनो, या कुंभमेळ्याला असं महत्त्व कशामुळे मिळालं, कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो आणि कुंभमेळ्याचं स्नान केल्यावर आपल्याला काय फायदा मिळतो, या सर्व गोष्टीचं मी तुम्हाला आज या ठिकाणी उत्तर देणार आहे. कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण पाहूया की कुंभमेळा कोणत्या कोणत्या ठिकाणी भरतो. तुम्हाला विनंती आहे, आपण व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती देणार आहे. कुंभमेळा भरतो बघा 4 ठिकाणी. पहिलं ठिकाण आहे प्रयागराज, दुसरं ठिकाण आहे हरिद्वार, तिसरं ठिकाण आहे उज्जैन महाकालेश्वर आणि चौथं ठिकाण आहे आपल्या नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर. आता या 4 ठिकाणी हा कुंभमेळा भरतो आणि हा कुंभमेळा 12 वर्षातून एकदा भरतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 144 वर्षांनी जो एकदा कुंभमेळा येतो तो महाकुंभमेळा असतो आणि हा महाकुंभमेळा सध्या प्रयागराज या ठिकाणी चालू आहे. तर मित्रांनो, हा कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो आपण पाहिलं, पण कुंभमेळा कशामुळे भरतो, त्याचं कारण काय हे आपल्याला आता थोडक्यात जाणून घ्यायचं आहे. याला पुरावे शास्त्रामध्ये 2 सांगितले. पहिला पुरावा श्रीमद भागवत महापुराणामध्ये असं सांगितलं जातं की ज्या टायमाला देव आणि दैत्य मिळून समुद्रमंथन करू लागले. आता या समुद्रमंथनाचा इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. या समुद्रामध्ये इंद्राची संपत्ती बुडलेली होती आणि ती सगळी संपत्ती वर काढण्याकरिता त्यांच्यामध्ये मंथन चालू होतं, देवामध्ये आणि राक्षसांमध्ये. ते मंथन झाल्यावर त्या मंथनामधून अमृताचा कलश बाहेर आला आणि त्या अमृताचा कलश घेण्यासाठी देवतांमध्ये आणि दैत्यांमध्ये भांडणं झाली. या भांडणाचा तोडगा काढण्यासाठी देवतांचे गुरु बृहस्पतीने इंद्राच्या जयंत नावाच्या मुलाला सांगितलं की तो अमृताचा कुंभ घेऊन तू पळत निघून जा. आणि जयंतने तसंच केलं, तो अमृताचा कलश घेऊन तो पळत सुटला आणि पळत असताना तो 12 दिवस सारखा पळत राहिला. म्हणजे देवतांचे दिवस म्हणजे आपलं वर्ष, 12 वर्ष तो त्या ठिकाणी त्रैलोक्यामध्ये फिरत होता आणि अमृताचा कलश घेऊन पळत असताना अमृताचे थेंब ज्या ज्या ठिकाणी पडले पृथ्वीवर चार ठिकाणी अमृताचे थेंब पडले आणि हे चार ठिकाणी थेंब पडलेले ठिकाण म्हणजे प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक. या चार ठिकाणी ते कुंभमेळ्यातून जे अमृताचे थेंब होते ते बाहेर पडले आणि त्या ठिकाणी आता कुंभमेळ्याला सुरुवात झाली. म्हणजे थोडक्यात काय आहे की त्या ठिकाणी कुंभमेळा भरतो. तर याचं सगळ्यात मोठं कारण आपण शास्त्राच्या प्रमाणे पाहिलं, पण कुंभमेळ्याच्या ठिकाणी कुंभमेळ्याच्या या महान पर्वकाळामध्ये स्नान केल्यावर आपल्याला काय मिळतं हे आपण जाणून घेऊया. कुंभमेळ्यामध्ये स्नान केल्यावर पहिला फायदा होतो की आपल्या जीवनाला सद्गती मिळते, आपल्या जीवनाला मोक्ष मिळतो आणि कुंभमेळ्याच्या स्नानाचा सगळ्यात मोठा फायदा आहे की आपल्याला मोक्ष प्राप्ती होते. पण याच्यापेक्षा दुसरं एक रोचक तथ्य असं आहे की कुंभमेळ्याच्या ठिकाणी स्नान केल्यावर, त्या महापर्वणीमध्ये स्नान केल्यावर आपल्या शरीराच्या जेवढ्या काही व्याधी आहेत, जेवढे काही रोग आहेत ते रोगमुक्त आपण होऊ शकतो. हा कुंभमेळ्याचा सगळ्यात मोठा फायदा आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी प्रयागराज या ठिकाणी जाऊन महाकुंभमेळ्याचं स्नान करूया आणि येणाऱ्या 2027मध्ये नाशिकमध्ये सुद्धा कुंभमेळा होणार आहे. कृपया सर्वांनी त्याही कुंभमेळ्याचा अवश्य लाभ घ्यायचा आहे. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली व्हिडिओच्या कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा उदंड प्रतिसाद आणि आशीर्वाद आम्हाला सदैव असू द्या. रामकृष्ण.